खेड ST स्टँडपर्यंत आल्यानंतर आपल्याला येथे गुहापर्यंत जाण्याचा रोड दिसून येतो व थोडंसं वर आल्यानंतर येथे पायऱ्या सुद्धा आहेत.
समोरच आपल्याला लेण्या पाहायला भेटतात, जास्त आपल्याला चालावं लागत नाही, जवळच आहे. हा पहिला लेणी समूह, हे पाहा असं. आता पहिला समूह पाहून झाल्यानंतर लगेच आपणाला पुढे आल्यानंतर दुसरा समूह पाहायला भेटत आहे. आपण
बघितलाय, तुम्हाला दाखवलंच, गेल्या वेळेलाच दाखवलं.
आता हे लेणं पाहून झाल्यानंतर त्याच्याच पुढच्या बाजूला अजून एक लेणं आहे. हे पाहू शकतोय असे हा एक लेणी समूह आहे. इथे बसण्यासाठी पायरी मार्ग सुद्धा आहे व्यवस्थित असा. व या बाजूला एक हा असे दोन रूम असे आहेत. हा लेणी समूह पाहून झाल्यानंतर आता मुख्य लेणी समूह जो आहे त्या ठिकाणी आपण पोहोचत आहे. हे पहा, हा जो आहे तो मुख्य लेणी समूह आहे. आतमध्ये जाऊन येऊ आपण. हे पहा, असा सुंदर आणि सुरेख असणारा परिसर, खूपच मस्त. भगवान गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली आहे व्यवस्थित अशी या ठिकाणी. व हा स्तूप आपल्याला पाहायला भेटत आहे. हा एक रूम बाजूला असा आहे, त्याच्या बाजूला अजून एक रूम आहे. मध्ये आणि असा एक रूम. हे एवढं या लेण्यामध्ये आहे.
खेडची जी लेणी आहे ती खूपच सुंदर आहे. प्रत्येकाने, माझ्या मताने तर प्रत्येकाने येथे येऊन ही लेणी, या लेणीला भेट देणंच पाहिजे, कारण की ही खूप लेणी सुंदर आहे. व येथे टॉम सुद्धा आहे एक स्तंभ.
असा हा लेणी समूह आहे. हे पहा,
खूपच सुंदर. आलेलो आहे परत एकदा नवीन अशीच सुंदर एक गुहा पाहण्यासाठी, तर भेट देऊया.
आता हा खेडच्या लेणीचा समूह पाहून आपण आता या बाजूला जवळच एक अजून लेणी मंदिर आहे ते पाहणार आहे. असा हा सुंदर व सुरेख लेणी समूहाचा भाग. खाली खेड शहर पाहायला भेटत आहे. आजूबाजूचा परिसर पाहिला तर असा पाहण्यास भेटत आहे आपल्याला. खेडच्या लेणीपासून जवळच एक आपणाला भैरीदेवीचे मंदिर आहे लेणीमध्ये. त्या ठिकाणी आपण आता जाऊ. छोटेखानी आहे. हे पहा, लेणीमध्ये मंदिर आहे. हा खूप मोठा लेणी समूह आहे. भैरी भवानी मंदिराला बोललं जातं. खेड शहरातील अजून एक लेणी समूह आपण पाहत आहे. भैरी भवानी लेणी समूह खेडच्या लेणीपासून जवळच आहे. दुपारची वेळ असल्यामुळे आत बंद आहे, त्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेऊ. समोर एक हनुमान रायाची मूर्ती आपणाला अशी पाहायला भेटत आहे व हनुमान रायाची मूर्ती पाहून आपण आतील बाजूस हा असा लेणी समूह आहे.
सुंदर व सुरेख आहे. भैरी देवीचं ते मंदिर या ठिकाणी आतील बाजूस आहे, ते दाखवतो तुम्हाला. व असं हे हा परिसर, या बाजूचा आपण जर परिसर पाहिला तर असा दिसत आहे या ठिकाणी या लेणीमध्ये. व आता आपण या बाजूला जाऊन आपण हा परिसर पाहून घेऊ. हे पहा, या ठिकाणी एक हनुमानरायाची मूर्ती आहे, समोर भैरी देवीचं मंदिर आणि आतील बाजूस हा लेणी समूह. शांत सुंदर वातावरण आहे. भैरी भवानी लेणी खेड ही पाहण्यासाठी आपण इथं आलो आहे. हे पहा, हे असं लेणी समूह आहे, सिंगल लेणी आहे. या अशा खेडच्या लेण्यापासून जवळच असणारं एक हा असा लेणी परिसर. खेडचा खालचा परिसर असा पाहण्यास भेटत आहे. मार्च महिना आहे, दुपारची वेळ. व या लेण्यापासून वरील बाजू जाऊन आपण ज्या मुख्य लेण्या आहेत खेडच्या त्या पाहू शकतो. आता या लेणीपाशी जाऊ आपण जरा. दुपारची वेळ असल्यामुळे बंद आहे, परंतु जेवढं शक्य होईल तेवढं पाहू. या ठिकाणी गाडी लावून आपण एक मिनिटात आपण आपल्या लेणीपाशी पोहोचून जातो. खेड शहरामधील ही दुसरी लेणी आहे. पहिली आपण ऑलरेडी एक पाहिली आहे व त्याच्याच जवळ असणारी ही दुसरी लेणी आहे. या ठिकाणी या लेणीसाठी आपण भैरी भवानी अशी लेणीची चौकशी केली तर आपण या लेणीपाशी पोहोचून जातो.
खेड ST स्टँडपर्यंत आल्यानंतर आपल्याला येथे गुहापर्यंत जाण्याचा रोड दिसून येतो व थोडंसं वर आल्यानंतर येथे पायऱ्यासुद्धा आहेत.
समोरच आपल्याला लेण्या पाहायला भेटतात, जास्त आपल्याला चालावं लागत नाही, जवळच आहे. हा पहिला लेणी समूह, हे पहा असा या असं आहे.
आता पहिला समूह पाहून झाल्यानंतर लगेच आपणाला पुढे आल्यानंतर दुसरा समूह पाहायला भेटत आहे. आपण
बघितलाय, तुम्हाला दाखवलंय गेल्या वेळेला.
आता हे लेणं पाहून झाल्यानंतर त्याच्याच पुढच्या बाजूला अजून एक लेणं आहे. हे पाहू शकतोय असे हा एक लेणी समूह आहे. इथे बसण्यासाठी पायरी मार्गसुद्धा आहे व्यवस्थित असा. व या बाजूला एक हा असे दोन रूम असे आहेत. हा लेणी समूह पाहून झाल्यानंतर आता मुख्य लेणी समूह जो आहे त्या ठिकाणी आपण पोचत आहे. हे पहा, हा जो आहे तो मुख्य लेणी समूह आहे. आतमध्ये जाऊन येऊ आपण. हे पहा, असा सुंदर आणि सुरेख असणारा परिसर, खूपच मस्त. भगवान गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली आहे व्यवस्थित अशी या ठिकाणी. व हा स्तूप आपल्याला पाहायला भेटत आहे. हा एक रूम बाजूला असा आहे, त्याच्या बाजूला अजून एक रूम आहे. मध्ये आणि असा एक रूम. हे एवढं या लेण्यामध्ये आहे.